नमस्कार, एस के न्यूजमध्ये आपले स्वागत. कवठे महांकाळ तालुक्यातील करोली टी आणि आसपासच्या परिसरामध्ये गेल्या काही दिवसांपासून अत्यंत विषारी समजल्या जाणाऱ्या घोणस जातीच्या सापांचा वावर वाढल्यामुळे नागरिक आणि शेतकरी वर्गामध्ये तीव्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शेतीची कामे करत असताना तसेच घरांच्या आसपासही वारंवार घोणस साप आढळून येत असल्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या वाढत्या घटनांमुळे शेती काम करणे, जनावरे चारणे, रात्री अपरात्री बाहेर पडणे धोक्याचे बनले आहे. शेतकरी मोठ्या धास्तीखाली आपली कामे करत आहेत. करोली टी येथे नागरिकांच्या सोयीसाठी एक उपरुग्णालय उपलब्ध आहे. मात्र सर्पदंश झालेल्या रुग्णांना तातडीने आवश्यक असलेले प्रथमोपचार किंवा विशेषतः अँटीस्नेक वेनम इंजेक्शन देण्याची सोय इथे करण्याची गावकऱ्यांची मागणी आहे. सर्पदंश झाल्यास रुग्णांना कवठे महांकाळ किंवा मिरज येथील मोठ्या रुग्णालयात घेऊन जावे लागते, ज्यामुळे विलंब होऊन रुग्णांचा जीव धोक्यात येण्याची शक्यता असते. तरी स्थानिक प्रशासनाने या गंभीर समस्येकडे त्वरित लक्ष देऊन विषारी सापांच्या उपद्रवावर नियंत्रण आणण्यासाठी वनविभाग किंवा सर्पमित्रांच्या मदतीने उपाययोजना कराव्यात. तसेच उपरुग्णालयात सर्पदोषावरील प्रथमोपचार सुविधा त्वरित उपलब्ध करून द्याव्यात, अशी ग्रामस्थांची मागणी आहे.